नमस्कार सगळ्यांना शुभ संध्याकाळी कशा आहात सगळे गवच म्हणा काय पण नको म्हणू काय म्हणते बाय काय नाही ठेवली होती ती घेऊन चालली लोण करायचे काय का लोण करते अगं तुमच्या सगळं शेग पाडले अब्दुल तुमच्या इकडे कुणाकुणाच्या इकडं भाजीला कालवण म्हणतात आमच्या इकडे भाजीला पालकाची भाजी मेथीची <laughs> भाजी, भाजी, भाजी शाब भाजी करेल त्यावेळी म्हणतात बाबा भाजी केली पहिली तर कडानच म्हणायची आता तरी कालवण म्हणते कडान केली आज आज चालली कोथिंबरणा आली होती आणि इकडं बघा कपडे कमीच पाडतात मम्मीची किंवा पण अडकवायची

तर काय नाही आज स्वयंपाक नाही तुम्हाला म्हटलं होतं तसं एक ते डिसेंबरची पार्टी आज आम्हाला ह्यांनी दिली होती तर गेलं होतं छानपैकी जेवण वगैरे करून आलो आता चहा करायचा आहे छानपैकी चहा प्यायचा म्हणजे झाल निवांत आणि तो पण चुलीव करायचा आहे आता पेटवायची चूल साडे 6 वाजलेले आहेत आणि वातावरण बघा कसं झालेलं किती छान वाटते बघ काढून मळवू नको बकरा छान दिसतोय दिसतेय छान आमची मम्मी काय शिदी की काय असं कसे दिसते स्वेटर सारखं आहे झर्किन टाईप मी आता कसं घातलेलं

थंडी खूप सुटली आहे त्याच्यामुळे काय गार लागते भरपूर काय म्हणती तू पिक्चर ना नको भाऊसत गार लागते गप झोपायचं बोद जाऊ ना नको जाऊ के नको उद्या सकाळ उठलं की जा नाही उ देशा राई की उ सकर सकर जायचं माझी गाडी घणायचं नाही

झोप लय येत वरती पप्पा चा वरण आवाज आल्यावर कळेल तुला बस गुड नाईट बोल सगळ्यांना गुड नाईट बोल गुड नाईट शेरी बाय बाय चल की गुड नाईट गुड नाईट